व्यसनात पडण्यासाठी, व्यसनात जे पडतात ना ते कमजोरीचं लक्षण आहे. मानसिक कमजोरी, मनोबल, आत्मबल ज्याला नाही ते माणूस लवकर व्यसनाच्या अधीन जाते. हे कमजोरीचं लक्षण आहे. आणि माळ घालणं याच्यासाठी व्यसन करण्यापेक्षा हिंमत मोठी लागते. म्हणून लाजाव कशात माणसानं, ज्याला माळ घालायची हिंमत केली तर ते समजावं की हिंमतवान माणूस आहे. आता ह्याने लाजाव की कसं राहावं, भूषण वाटावं. माळ घालायला भूषण वाटावं की लाज वाटावं? काही माणसं लाजतात. लाजाव कशाला? पिऊन लोळण्यासाठी लाजाव. माळ घालायला काय लाज आहे? छाती पुढे करून यावं माळ घालायला, हिंमत पाहिजे याला. ज्याचं मनोबल वाढलंय त्याला माळ घालावं अशी इच्छा होती एक दिवस, आणि ज्याचं मनोबल तुटत गेलंय त्याला वाटते की आता बस शेत विकून पिऊन मरून जावं, काय काम करू. मनोबलाची गरज आहे माळ घालण्यासाठी, हिंमत पाहिजे. तर असं हे आपण सगळे आता इथं हिंमतवान लोक पुढे येणार आहेत. थोड्याच वेळामध्ये ते आपल्या गळ्यात तुळशीची माळ धारण करतील. आणि त्यांना एक दक्षिणा आहे मागायचा मला. जेवढ्या लोकांनी आज माळी घातल्या घालणार आहेत त्यांना माझा एक एक मागणी आहे, दक्षिणा. फुकट माळ घालणार नाही, नाही की नाही. आणि दुसरी एक गोष्ट आहे, मी गुरु म्हणून माळ घालत नाही तुमचा, तुमचा एक सहयोगी, एक मित्र म्हणून, तुमची शुभकामना करणारा एक माणूस म्हणून मी तुम्हाला माळ घालणार, गुरु म्हणून नाही. मंत्र काय दिलं नाही महाराजांना, माळ घातली तर मंत्र चालूच आहे आपला, रामकृष्ण हरी म्हणत जा बस. आणि काय मंत्र आहे, काय म्हणा, बस उघडा मंत्र जाणा रामकृष्ण म्हणा. पण गुरु म्हणून समजू नका, आपला मित्र समजा. आणि ज्याला कोणी एवढ्या बारक्या महाराजाच्या हाताने कसं घालावं असं वाटत असेल तर त्याची लिस्ट बनवा, आम्ही मोठा महाराज आलो, दांडगा. असं बी काही असेल कोणाच्या मनात तर तसंही का नाही की नाही. पण माळ घाला. आणि हे गाव आदर्श झालं पाहिजे की हे व्यसनमुक्त.